अपघात होणं ही खूपच दुर्दैवी गोष्ट आहे आणि खूपच दुःखद गोष्ट आहे. पण अपघात झाल्यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे आणि कोणत्या कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय आणि स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान ह्या यूट्यूब चॅनलवरती. अपघाताबद्दलचे बरेचसे भ्रम असे तयार झाले आहेत की अपघात झाल्यानंतर आपण एखाद्याला मदत केली तर आपल्यावरती केस होऊ शकते, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर का एखाद्या ठिकाणी अपघात झाला असेल त्यातील व्यक्तींना तुम्ही बाहेर काढून ॲम्ब्युलन्सला बोलवू शकता किंवा त्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट करू शकता, तिथे थांबू शकता किंवा तिथून तुम्ही येऊ शकता. तुमच्यावरती कोणतीही कायदेशीर कारवाई होऊ शकत नाही. त्यामुळं अजिबात असं करू नका. एखाद्या ठिकाणी जर का अपघात झालेला तुम्हाला दिसला तर नक्कीच त्या अपघातग्रस्त लोकांना तुम्ही मदत केली पाहिजे आणि त्यांना योग्य वेळी योग्य जो प्रथम उपचार आहे तो तुम्ही देण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही ॲम्ब्युलन्सला बोलवू शकता किंवा त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकता. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे Accident झाल्यानंतर म्हणजेच अपघात झाल्यानंतर FIR हा केलाच पाहिजे. असं काही नसतं. जर का तुमच्या गाडीकडून कोणाच्याही प्रॉपर्टीला नुकसान झालं नसेल, म्हणजे ती सार्वजनिक प्रॉपर्टी असेल किंवा समोरच्याची गाडी असेल किंवा अन्य काही गोष्ट असेल, कोणत्याही गोष्टीला जर का तुमच्या गाडीकडून कोणतेही नुकसान झालेलं नसेल तर तुम्हाला FIR करायची काही एक गरज नाही आहे. तुमचा इन्शुरन्स तरीही क्लेम होऊ शकतो. फक्त त्यावेळचे फोटो तुम्ही जर का क्लिक केले आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती जर का तुम्ही तुमच्या इन्शुरन्स कंपनीला कळवली तर तुम्हाला FIR करायची बिलकुलही गरज लागणार नाही. अपघात होऊच नाही, पण चुकून जरी कधी अपघात झाला तर त्यावेळी काय काय केले पाहिजे, तर सर्वात पहिली जी गोष्ट आहे ते तुम्ही कोणत्याही गोष्टीचा विचार न करता अगोदर स्वतःला पहा. तुम्ही स्वतःला काय झाले आहे का, स्वतः कसे आहात, तुम्हाला कोणती जखम झालेली आहे का किंवा तुमचे हाड वगैरे कोणते क्रॅक झालेले आहे का. त्यानंतर तुम्ही तुमच्या ज्या गाडीमधील को पॅसेंजर्स होते या सगळ्यांना बघा, त्यांचे श्वास व्यवस्थित चालू आहेत का, कुणाला काही इंजुरी झाली आहे का, या सगळ्या गोष्टी तपासून झाल्यानंतरच तुम्ही समोरच्याकडे जा. समोरच्याला काही इजा झालेली आहे का तुमच्यामुळे, त्यांच्या गाडीतील पॅसेंजर कसे आहेत, या सगळ्या गोष्टी तपासा आणि यानंतरच तुमच्या गाडीकडे तुम्ही लक्ष द्या. पण सर्वात पहिल्यांदा तुम्ही स्वतः आणि तुमच्यासोबत असणाऱ्या पॅसेंजरची आणि समोरच्या व्यक्तीची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर तुम्ही गाडीकडे पाहिलं पाहिजे, कारण अगोदर प्राधान्य तुम्ही हे माणसाला दिलं पाहिजे आणि त्यानंतर गाडीला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि तुमच्या गाडीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फर्स्ट एड किट असलं पाहिजे. त्यामध्ये तुम्ही आणखीन बऱ्याचशा गोष्टी पण ठेवू शकता. त्यामध्ये ज्या गोष्टी असतात आणि त्याच्यापेक्षा जास्त गोष्टी जर का तुम्हाला लागणाऱ्या असतील किंवा वाटत असेल की ही पण गोष्ट उपयोगाला येऊ शकते, अशा सगळ्या गोष्टी ह्या तुमच्या गाडीमध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अपघातानंतर कधीही वादविवाद घालत बसू नये, कारण आपली त्यावेळेसची जी मानसिकता असते ती तर एकतर आपण खूप जास्त रागात असतो किंवा खूप घाबरलेलो असतो. चूक आपली असू दे अथवा नसू दे, पण त्यावेळी तात्काळ तुम्ही त्या ठिकाणी पोलिसांना बोलवा. पोलिसांचा जो नंबर असतो त्या नंबरवरती फोन करून, इमर्जन्सी नंबर असतो 100वरती जर का तुम्ही कॉल केला तर तुम्ही ज्या टॉवरच्या खाली आहात तिथून आसपासचं जे पोलीस स्टेशन असेल तिथं तुमचा फोन लागू शकतो. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ह्या पोलिसांना कळवण्याच्या अगोदर किंवा सगळ्या गोष्टी करण्याच्या अगोदर तुम्ही सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजे जर का तुम्ही नॅशनल हायवे NHAIच्या हायवेवरती कोणतेही असाल, त्यांचा जो इमर्जन्सी नंबर आहे 1033 म्हणजे 1033 या नंबरवरती कॉल करा, कारण ते तुम्हाला रोड साईड असिस्टंट पण देतात आणि त्यासोबतच ॲम्ब्युलन्सची फॅसिलिटी पण ते तुम्हाला उपलब्ध करून देतात. अजून एक असं मिथ पसरलेलं आहे लोकांमध्ये की ज्या ठिकाणी अपघात झाला आहे त्या ठिकाणावरून गाडी अजिबात हलवू नका, जर का तुम्ही त्या ठिकाणावरून गाडी हलवली तर तुमचा इन्शुरन्स क्लेम होणार नाही. असं बिलकुलही होणार नाही. तुमचा इन्शुरन्स हा क्लेम होतोच, त्यामध्ये कुठलाही अडचण तुम्हाला येणार नाही. जर का तुमचा Accident खरंच जेन्युइनली झाला असेल तर तुम्हाला अडचण जास्त काही फेस करावी लागणार नाही. जर का तुमची इन्शुरन्स कंपनी चांगली असेल आणि तुम्ही चांगल्या ठिकाणावरून जर का इन्शुरन्स घेतला असेल तर तुमचं क्लेम हे लवकरात लवकर होतं, त्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही तुमची गाडी एखाद्या सुरक्षित ठिकाणी हलवू शकता. अपघात झाल्यानंतर बरीच गर्दी त्या ठिकाणी जमा होते आणि गर्दी जमा झाल्यानंतर ते सगळेच लोक तुम्हाला मदत करायला आलेले नसतात. बऱ्याचशा लोकांचं हे लक्ष फक्त तुमच्याकडे असणाऱ्या मौल्यवान वस्तूकडे असतं. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जर का तुम्ही व्यवस्थित असाल, तुम्हाला कुठलीही इंजुरी झाली नसेल तर तुमच्या गाडीच्या काचावरती जात असतील तर वरती करा, गाडी पूर्णपणे लॉक करून ठेवा आणि तुम्ही बाहेर थांबा. कारण बऱ्याच लोकांचं लक्ष अपघातानंतर हे फक्त तुमच्याकडे असणाऱ्या मौल्यवान गोष्टींकडे असतं आणि तुम्ही तात्काळ त्यावेळी लगेचच पोलिसांना फोन करा आणि समोरच्या व्यक्तीसोबत बिलकुलही वाद घालू नका. कारण वाद घातल्यानं असं होतं की जर का तो समजा व्यक्ती लोकलचा असेल तर सगळी लोकं त्याच्या बाजूने बोलू शकतात आणि ती सिच्युएशन तुमच्यावरती जास्त डेंजरस ठरू शकते अपघातापेक्षा. त्यामुळे समोरच्या व्यक्तीसोबत कधीही वाद घालू नका, त्यावेळेस तात्काळ पोलिसांना बोलवा. RSA म्हणजे काय? Road side assistant. Road side assistant हा केव्हा उपयोगी येतो? ज्यावेळेस अपघात होतो त्यावेळी तर उपयोगाला येतो, किंवा तुमची गाडी एखाद्या ठिकाणी ब्रेकडाऊन झाली तर ह्या दोन्ही केसमध्ये RSA हे उपयोगाला येतं. तर तुमचा अपघात झाल्यानंतर तुम्ही ज्या कंपनीचा इन्शुरन्स घेतला आहे त्या RSAचा नंबर तुमच्याकडे ठेवा आणि त्यांना कॉल करून सांगा, अशा अशा लोकेशनला माझा अपघात झालेला आहे आणि माझी गाडी या ठिकाणावरून टो करून न्यायची आहे. ते येऊन तुमची गाडी टो करून सर्व्हिस सेंटरपर्यंत पोच करतात. यानंतर जी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, जर का अपघात छोटासा झाला असेल, त्याच्यामुळे जास्त काही इजा झालेली नसेल, तुमच्या गाडीला फक्त एखादा डेंट आला असेल आणि तिथल्या तिथं जर का ते सेटल होत असेल तर ते सेटल करून घ्या. विनाकारण केसच्या भानगडीत पडू नका, कारण ह्याच्यामधून काहीच साध्य होणार नाही आहे. जर का तो विषय 5 ते 10 हजार रुपयांचा असेल तर कॉम्प्रोमाइज करून तुम्ही ते सेटलमेंट करून घेऊ शकता. कारण कसं आहे, जर का तुम्ही ती केस आणि बऱ्याचशा गोष्टी करत बसला तर तुम्ही तुमचे याच्यापेक्षा जास्त पैसे आणि वेळ वाया जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तिथल्या तिथे त्या गोष्टी सेटलमेंट करून घ्या. पण हीच जर का गोष्ट मेजर असेल आणि समोरच्या व्यक्तीची चूक असेल आणि त्याच्यामुळे तुमच्या गाडीचं नुकसान झालं असेल आणि ते 20,000पेक्षा जास्त रुपयांचं असेल आणि तो म्हणत असेल मी पैसे नंतर देतो, त्यामुळे कोणावरतीही विश्वास ठेवू नका. जर का तुमच्या गाडीचं नुकसान जास्त झालं असेल तर त्या व्यक्तीकडून जागेवरती त्या गोष्टीचे पैसे मागा, जर का सेटलमेंट करायचे असेल, अन्यथा त्या व्यक्तीवरती तुम्ही FIR file करू शकता. जर का चूक तुमची नसेल तर तुम्ही नक्कीच त्याच्यावरती FIR करू शकता.
यानंतर जर का चूक तुमची असेल आणि अपघात झाल्यानंतर चूक तुमची असेल तर अशा वेळी पण तुम्ही नक्कीच सेटलमेंट करायला तयार व्हा, कारण सेटलमेंटमध्ये दोघांचाही फायदा होऊ शकतो. तुमचा वेळ आणि पैसा पण वाचतो आणि नंतर पोलीस स्टेशनला जाणं, ते हॅरेसमेंट, या सगळ्या गोष्टी जर का तुम्हाला टाळायच्या असतील तर नक्कीच तुम्ही सेटलमेंट करा. पण सेटलमेंट करत असताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, तुम्ही जेवढे पैसे त्यांना दिलेले आहेत त्याची एखादी नोटरी किंवा स्टॅम्पवरती किंवा कशावरती तर तुम्ही ते लिहून घ्या, मी एवढे एवढे पैसे ह्या ह्या गोष्टीचे ह्या ह्या व्यक्तीला दिले आहेत आणि दोघांच्या सह्या त्यावरती घ्या. कारण काय होतं, बऱ्याच केसमध्ये असं पण झालेलं आहे की अपघातानंतर सेटलमेंट केलेली असते आणि त्यानंतर जातात आणि ते लोक केस करतात. अशा पण मानसिकतेची बरीचशी मंडळी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे किंवा संपूर्ण भारतामध्ये आहेत. तर त्यामुळे काय करा, ज्या काही तुम्ही सेटलमेंट करताय त्याचा पूर्णपणे कागदावरती लिहून घ्या आणि जी सेटलमेंट तुमची झाली आहे त्याची परत त्याच्याकडे पण एक द्या, तुमच्याकडे पण एक ठेवा. उद्या जर का चुकून त्या व्यक्तीने तुमच्यावरती जाऊन केस केली तर तुम्हाला ती परत वापरायला येऊ शकते. तर ही होती माहिती अपघाताबद्दलची. अपघात झाल्यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत याबद्दलची तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर का तुम्ही फोर व्हीलर वापरत असाल तर तुम्ही सीट बेल्ट नक्की वापरा आणि टू व्हीलर वापरत असाल तर हेल्मेट नक्की वापरा आणि सुरक्षित वाहने चालवा. धन्यवाद.